मस्त हलका फुलका, जाळीदार, एकदम स्पॉन्जी असा झालेला आहे. बाहेरच्या ढोकळ्यापेक्षाही खूप मस्त असा हा घरचा ढोकळा झालेला आहे. दिसायला जेवढा मस्त आहे तेवढाच खाण्यासाठी खूप खमंग, झटपट आणि एकदम जाळीदार, स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा याचा रेशो, त्यासाठी व्हिडिओ पहा. सगळ्यात प्रथम मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे रवा टाकायचा, सगळं मिळून हे 1 कप आहे. 2 चमचे साखर, अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी लिंबू सत्व, चवीनुसार एवढं मीठ, चिमूटभर पिवळा कलर, हळद वापरायची नाही. मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर ज्या कपाने आपण बेसन पीठ घेतलं त्याच कपाने एका कपाला थोडंसं कमी पाणी टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि एकदम फिरवून घ्यायचं आहे. फिरवलेलं बॅटर एका बाउलमध्ये काढायचं. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. त्यामध्ये थोडंसं अद्रक किसून घालायचं, याच्यामुळे चव ही खूप मस्त येते. आता ज्या वाट्यामध्ये लावायचं त्या वाट्याला तेल लावून घ्यायचं. कढईमध्ये पाणी अगोदरच गरम करायला ठेवायचं. एवढं खायचा सोडा टाकला आणि त्यावर एक घोट पाणी टाकून छान असं फिरवून घेतलं. सोडा टाकल्याबरोबर पाहू शकता बॅटरचा कलरही बदललेला आहे आणि बॅटर छान असं फुललेलं पण आहे. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. वाट्यामध्ये टाकून घ्यायचं. आता वाटीमध्येच का टाकला तर वाटीमधला ढोकळा हा खूप मस्त होतो आणि झटपट सुद्धा होतो. कढईतलं पाणी गरम झाल्यानंतर त्यावर वाट्या ठेवल्या आणि झाकण ठेवून फक्त 3 मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचं. 3 मिनिटामध्येच हा ढोकळा बनून तयार होतो. वाट्यामधला ढोकळा खूप झटपटी होतो आणि छान असा फुललाही जातो. थंड झाल्यानंतर अलगद हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता छान असा ढोकळा निघाला. चारी बाजूला मस्त अशी जाळी सुद्धा आलेली आहे. एकदम कितीही ढोकळा दाबला तरी तो चपटा किंवा गच्च किंवा चिकट असा होणार नाही. खूपच मस्त असा हा ढोकळा बनून तयार होतो. आता त्यावर तडका द्यायचा. तडक्यामध्ये काय केलं मी, तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, पाणी टाकायचं. त्यामध्ये थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, थोडंसं लिंबू सत्व टाकून एक उकळी काढून घ्यायची. आणि थोडंसं कोमट पाणी झाल्यानंतर ढोकळ्यामध्ये भरपूर असं हे पाणी घालायचं आहे, म्हणजे आतमध्येही छान असं पाणी हे गेलेलं असलं पाहिजे. तर जाळी पहा किती मस्त अशी आलेली आहे आणि आतमध्ये छान असा रस गेला, मस्त रसभरीत असा हा ढोकळा बनवून तयार झाला. आता ही ढोकळा बनवायची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. धन्यवाद.